धन्यवाद. तिकडे जा तिकडे.
चेतन जुळायला बसा. त्या त्या ताईला पण बसू द्यायला पाहिजे होतं ना.
बसा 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 बसा. ए माऊ बस बेटा.
तुमचं ऐकण्यासाठी बसलोय आम्ही, काही आवश्यकता नाही.
सर ऐका ना एक मिनिट, मी बोलू का? मध्ये कोणी बोलू नका.
नाही, एक मिनिट, मी बोलतो एक मिनिट.
पोलीस स्टेशन हे पब्लिक प्लेस आहे.
मी
आमच्याकडे तसं GR पण आहे की पोलीस स्टेशनमध्ये व्हिडिओ शूट, आणि आम्ही प्रत्येक पोलीस स्टेशनला काढतो बरं का, तुम्हाला मागचे सगळे रेफरन्स देतो आम्ही.
आहे ना, एक एक एक
सर, आणि करायचं कारण असं आहे, 4 वर्ष झाले हे परिवार त्याच्यासाठी भांडतंय, त्यांना कधीही कुठेही न्याय मिळाला नाही आणि आज आम्ही त्या न्यायाच्या प्रतीक्षेत आहोत. आणि आम्हाला असं कळालंय की इथं एकदम पारदर्शक व्यवहार होतो, तर तोच पारदर्शक व्यवहार आपल्याला जगासमोर आणायचा आहे. कारण ह्या खाकी वर्दीला आम्ही घाबरून नाही राहिलं पाहिजे. ही खाकी वर्दी आमच्या सुरक्षेसाठी आहे. तर तेवढं सेफ्टी सिक्युरिटी तुम्हीच आम्हाला द्या आणि आम्हाला काही नाही, आम्हाला त्यांना न्याय पाहिजे, नथिंग एल्स.
आणि काही नाही, तो तसा शासनाचा पण अधिकार आहे, हायकोर्टाने पण तो सांगितलेलं आहे. पब्लिक प्लेस आहे पोलीस स्टेशन. आणि तुमच्या स्वतः CP साहेबांनी पण, पुण्याचे CP साहेब तर स्वतः व्हिडिओ घेऊन सांगता की पोलीस स्टेशनला व्हिडिओ काढा म्हणून. आणि आम्ही सगळीकडे आज पण तुम्ही व्हिडिओ पाहिले पण असतील भावे सरांच्या आमच्या पक्षाचे वगैरे, त्याच्यामुळे काही विषय नाही आहे. महत्वाचं म्हणजे या ठिकाणी सर आम्ही अनेक वेळेस येतो, ग्रामीण भागातला जो सगळा भार आहे तिथे न्याय आम्हाला मिळत नाही म्हणून इथे येतो.
तुम्ही मला थांबा एक मिनिट. याच्यात फिर्यादी कोण आहे?
राधिका वलंगे.
हां, तुम्ही बोला जे आहे तुम्ही तुमचं हे आहे ना, तुम्ही बोला
उभ्या राहा, उभ्या राहा,
सर, शुक्रवारी काय झालं, संध्याकाळची वेळ होती.
काय विषय आहे.
नगरसेवक आहे ना तिकडं प्रकाश गोपाळ धुळे यांचा बाप हा दारू पिऊन आला.
हां हां,
दारू पिऊन आला, तो शिव्या देत होता.
तुम्ही कुत्रा का पाळता म्हणून मारहाण झाली.
नाही नाही, तसं नाही, कुत्र्यावरून काहीच विषय नाही सर, एकदम खरं खरं आहे हे.
तसं नाही, उलट आहे नाही ना, पहिलं ऐकून घ्या.
कुत्र्यांचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे. ते 2 वर्षापासून आमच्या घरावरून वाद आहे, त्याच्यावरून रोजची कटकट राहते. आम्ही ते सोडून दिलेले आहे. पण रोजची हे काय झालं, त्या दिवशी दारू पिऊन आला तो म्हातारा, एकदम घाणघाण शिव्या देत सुटला. म्हणे हे हर्सुल पेठ, मी हर्सुल मला पेठला दिलेलं आहे, हे माझे मिस्टर आहे. ते बोलले.
काय नाव तुमचं?
गोरख गोरख पंडित वलंगे.
उभ्या राहा, उभ्या राहा.
नाही नाही, ठीक आहे.
हां, पंडित
गोरख
पंडित वलंगे,
वलंगे हो.
वलंगे, वलंगे, बरं ठीक.
हा वलंगे.
तर आम्ही माझे 3 पोरं आणि मी आणि हे दुकानावर राहता, भाजीची रेडी लावत्या. ते संध्याकाळी रात्री 8-9 वाजता येत्या. मी संध्याकाळी लवकर येते दुकानावरून, पोरं राहता लहान लहान. तो म्हातारा लय शिव्या घाणघाण शिव्या देत सुटला. माझी मुलीला नाही राहायला गेलं, बाबा शिव्या देऊ नका, घाणघाण अशा शिव्या नका तुम्ही देऊ. मग त्याची म्हातारी बाहेर निघली, नगरसेवकाची आई ती निघली, त्याची परत मुलगी आली, तिचा जावई आला. त्यांनी येऊन डायरेक्ट आमच्या घरातून मला आणि माझ्या मुलीला पहिले वळलं. माझी मुलगी बोलत होती ना, बाबा अशा शिव्या मम्मीला देऊ नका. म्हातारा बोला यांच्या म्हणे गांडीला टेमके टाकून म्हणे कापून टाकू म्हणे, हे माजले म्हणे, आम्ही कशाला माजू, 5 जण, आमची परिस्थिती नाजूक.
नाही तर तुम्ही सर स्पष्ट तिथं येऊन बघा आम्ही कसे राहतो, काय राहतो. यांचा एवढा आमच्या मागं दरार आहे. आम्हाला तिथं राहायला सुद्धा धाक, माझ्या पोरांना बाहेर रस्त्यावर खेळायला सुद्धा धाक आहे तिथं. ते काय बोलत त्या रस्ता माझ्या मुलांनी बनवलेला आहे. आल्या माझ्या पोरीला वडून छातीत बुक्क्या मारेला आहे, तोंडावर पूर्ण जखमा आहे, केसाला वडून मारलंय माझ्या मुलीला आणि मला सोडवायला आले माझे मिस्टर तर त्यांना सुद्धा मारहाण केली.
13 वर्षाची आहे.
माझे पोरं घाबरले, माझ्या भावांना फोन केला. आज माझे भाऊ नसते ना आलेले सर, माझे भाऊ आले जा बिचारायला गेले, गल्लीतले पूर्ण पोरं टोटल त्यांनी गोळा करून आमच्या संग मारहाण केली. माझ्या भावाला मारलं, उलटा केस माझ्या भावावर त्यांनी गुन्हा दाखल केला, हाफ मर्डरचा केस टाकला त्यांनी. बोलले का हत्यार घेऊन म्हणे आले. तर म्हणजे इथं आमची सुरक्षेसाठी कोणी नाही यायचं का? कोणी उभं नाही राहायचं का? माझं तिथं कोणी नाही. माझे हे देर आहे, हे नाशिकला राहत्या, दोघंच भाव आहे. आम्हा त्यांना आई नाही बाप नाही, पोसले पोरांचा आम्ही संसार करू राहिलो. माझे घरचे काही श्रीमंत नाही आहे, ते पण नाजूकच परिस्थिती आहे. आम्ही शनिवारी इथं आलो तुमच्या ऑफिसला, तुम्ही पण सर आम्हाला न्याय नाही दिला त्या दिवशी. तर त्या दिवशी आम्हाला सर न्याय दिला असता तर आज माझे भाऊ कुठं आहे, वन वन फिरू राहिले, त्यांचं काय होईल? त्यांचे लहान लहान लेकरं आहे, त्यांच्यावर एवढा त्यांनी गुन्हा दाखल केलेला आहे, ते पण हे करू राहिले, उलटा पालटा केस टाकून दिला आहे.
हा, दाखल काय केला, उलटा पालटा करायला. आणि जे आम्ही
आणि जी सर ऐका ना 2 मिनटं, जी सर मी तिथं केस टाकली ना 11 वाजेची गेलेली मी, हे पहा माझे 3 पोरं घेऊन, माझे देर,
हा.
रात्री 11 वाजता ना?
हो रात्री 11 वाजता मी, माझी जाव लहानी आणि हे माझे मिस्टर, माझे देर, रात्रभर तिथं 5 वाजेपर्यंत बसलो. 4:30 वाजता आमची कंप्लेंट खोटी नोंदवली.
कुठे बसवलं?
हो हॉलमध्ये इथं बाहेर.
ठीक.
पोलीस स्टेशनला. नाही, एक मिनिट, एक मिनिट, एक सेकंद.
हो खोटी खोटी.
पोलीस स्टेशनमध्ये रात्री 10 नंतर महिलांना बसवणं हे चुकीचं आहे. तर पोलीस स्टेशनमध्ये नाही सर, ऐका, गंभीर विषय आहे.
एक मिनिट, मला उभ्या.
त्या पोलिसांवर आम्हाला कारवाई करायची आहे. पाठपर्यंत या लेडीजला, या दोघींना तिथे बसवून ठेवलं, तर हा पॉईंट महत्वाचा आहे त्याच्यातला.
तरी पण सर सोडत नव्हते ना. ते काय बोलले माझ्या मिस्टरांना आणि देरांना, हा तुम्ही म्हणे जा या बाईला इथंच
बा यांना बा जाऊन द्या बा घरी, तिला बा राहून द्या, तू बरं आहे बा काढ.
एक एक जण बोला, एक एक जण बोला.
राहून द्या, तुम्ही म्हणे जा ह्या बाईला इथं राहून द्या. कशा कोणत्या कारणासाठी मला तिथं ठेवत होते एकटीला? पोरं म्हणे झोपू राहिली तिथं, असे आडवे पडलेले तरी त्यांना दया माया नाही आली माझ्या लेकरांवर.
ते चौकी नाही का
तुम्ही म्हणे जा आणि ह्या बाईला इथं राहून द्या, कोणत्या कारणासाठी ते मला ठेवत होते तिथं?
ते कॉलेज रस्त्यावर रस्त्याच्या तिथे. हा, ते चौकी लागत रस्त्यावर.
सर, 2-3 मुद्दे याच्यात असे आहे. एक तर पोलीस स्टेशनमध्ये महिलांना रात्री 8 वाजेपासून, एक मिनिट ताई, रात्री 8 वाजेपासून पहाटेपर्यंत बसून ठेवलंय.
जे भांडण झालं ते तर हो खाली बसा.
चौकी लागत
दुसरी गोष्ट, आज हे लोक इतक्या दहशतीमध्ये आहे, हे लोक संध्याकाळ झाली का रोज खाली जंगलामध्ये का कोणता तरी तलाव आहे तिथं जाऊन हे
पाठी लावलाय का रस्त्यावर सरळ.
लपतात.
पहाटेपर्यंत लपून बसतात हे लोक, आणि मग परत उजाडलं का मग हे परत गावामध्ये येतं. आज ह्या लेकीचा सकाळी एक्झाम होती, त्या एक्झामसाठी पण शाळेमध्ये कितीतरी लोकांनी, काय का बाळा काय झालं आज,
उभं राहून बोल.
उभं राहून.
आज एक्झाम कसली होती तुझी?
चित्रकला.
आणि काल रात्री कुठे होते तुम्ही?
तिकडे जंगलामध्ये.
हा सर, ही कोणती दहशत आहे?
13 वर्षाची मुलगी बोलते.
आणि त्यांना घरकुल मंजूर झालेलं आहे, 12 बाय समथिंगचं ते घरकुल आहे.
हां,
आता तो समोरचा माणूस म्हणतो जी जागा जे घर सरकारने त्यांना दिलेलं आहे, तो माणूस म्हणतो 5 फूट कमी करून घे.
तेव्हा व्हिडिओ अशी परिस्थितीत राहतो सर आम्ही.
म्हणजे समजा 12 फुटाचं जर घरकुल असेल त्यातून 5 फूट गेल्यावर माणूस काय गोळा करून झोपेल का रात्री तिथे?
अजून सर घर झालेलं नाही पा, घर घर पूर्ण
साधी गोष्ट आहे. हे बघ, हे घरकुल आहे आणि अजूनही ते कंप्लीट होत नाही 4 वर्षापासून.
तर तेच
का? ह्या दहशतीमुळं.
त्याच्यावरती अजून पत्रे पण आहे साहेब.
आणि आम्हाला सर त्या पोलिसांवर पण कारवाई झाली पाहिजे जे तिथले स्थानिक आहे, कारण यांचे ते एक तर यांना दाद देत नाही, ते
नाही,
थांबा ना सर,
यांचे केसेस घेत
यांचा गुन्हा दाखल केला नाही आणि यांच्यावरच गुन्हा दाखल करून घेतला.
नाही.
नाही, यांचा गुन्हा दाखल आहे.
यांचं चुकीचं असेल त्यांच्यावर करा तो गुन्हा, आम्ही त्याच्या बाजूने
चुकीचं आहे सर.
यांचा गुन्हा दाखल आहे.
नाही आहोत. हां,
तुम्ही अर्धवट माहिती मिळाली. 58/25 यांचा गुन्हा दाखल आहे.
त्यांना काही दिलं तर समजेल ना, त्यांना काही कागद दिला पाहिजे ना, गुन्हा दाखल झाला तर.
थांबा ना सर, 2 मिनटं माझं ऐका ना. जे आम्ही गुन्हा माझ्या पोरीवरून सांगला, ते सर काय बोलले, पोरीचं तुम्ही काय मध्ये बोलू नका, तुमच्यावर हात टाकला असं तुम्ही सांगा, पोरीवर हात टाकला असं सांगू नका. आणि ते त्यांनी वेगळीच कुत्र्यावरून पोलिसांनी स्वतः सांगेलं आहे,
हे पोलिसांनी सांगितलं.
हा,
स्वतः त्यांनी कंप्लेंट लिहिलेलं आहे. आमच्या म्हणण्यानुसार काहीच लिहिलं नाही. आम्हाला असं एक बाजूला बसवलेलं होतं आणि त्यांचाच एक माणूस टाईप करायला आणि ते पोलीस सांगायला, ते पोलिसांनी सांगितलं तसं समोरच्या माणसाने टाईप केलं.
आम्ही बोलायचं म्हणजे तर बोलूनच द्यायचे नाही.
म्हणजे आम्हाला नाही नाही
तुम्ही बोलत होते तसं टाईप करत होते का पोलीस बोलत
नाही,
हो,
होते तसं टाईप करत?
हा.
पोलीस बोलत होते
पोलिसांनी
सर, याची
तसं.
त्यांच्या मनाला पोलिसांच्या सोयीस्करची माहिती त्यांना पाहिजे,
चौकशी झाली पाहिजे, तिथला CCTV footage भेटलं.
तशी NOC करून घेतली.
त्यांनी ती टाईप करून घेतली आणि यांची सही घेऊन टाकली आणि यानंतर कागद दिलाच नाही. हे म्हणताय मुलीलाच मारलं, 13 वर्षाची पोरगी आहे, कोणता कलम लागला पाहिजे साहेब?
ते PS साहेब नाही का, कोण कोण राहत PS आहे ना
तर पोरीचं नावच घेऊ नका हे पोलीस सांगता.
हा, नाव मला नाही भोगले काय असं ना.
पोलीस रात्रभर यांना बसवून ठेवतात कशाच्या आधारावर?
सर समजा ते दोन इथे मामा बी गेले असते ना.
तो त्या गुन्हा तो नोंदवा आणि त्या गुन्हेगारांवर कारवाई करा, पण आधी पोलिसांवर कारवाई करा. ते कर्तव्यावर असून आहे ना, जर चुकीचं काम करताय तर किती मोठी शोकांतिका आहे सर. आणि ग्रामीण भागात आहे ना, आम्हाला न्याय मिळत नाही म्हणून आम्ही तुमच्याकडे येतो, तर तुमच्याकडे पण त्याच्यापेक्षा वाईट अवस्था आहे, अशी परिस्थिती झाली. परवा या फॅमिलीला काढून टाकलं, नंतर काहीच झालेलं नाही, कोणी
सर, 2 मिनटं पण आहे ना सरांनी बोलले,
शनिवारी हे लोक आले होते इथं आणि 1 मिनिटाच्या आत तुमच्या ऑफिसमधून ते निघून गेले सर.
ऐकायलाच तयार नाही.
ऑफिसमध्ये
बाहेरच बोलले.
हो, पण मग त्यांना इथं बसून त्यांच्याशी चर्चा करायला पाहिजे होती सर.
त्यांना ऐकणार.
मी बाहेर चाललो होतो, माझ्या
आणि या केसमध्ये तुम्ही मेडिकल करायला पाहिजे होतं सर.
सर, पण मग महिला होत्या, एक जनरस वेने तुम्ही ते घेतलं पाहिजे होतं सर.
महिला अधिकाऱ्यांनी का बरं त्यांना एंटरटेन केलं नाही सर? केलं पाहिजे होतं ना.
कुठे?
या दोघींची जर एखाद्या महिलेने शांततेत जर पूर्ण तपासणी केली असती, विचारपूस केली असती. आम्हाला काही आहे याच्यात इंटरेस्ट नाही सर, आम्ही येणार नाही करणार, पण लोकांना न्याय मिळत नाही. शेवटी ते आमच्याकडे येतात. मागच्या 3 वर्षापासून अन्याय होतोय. या पोरीचं उद्या काही कमी जास्ती झालं, ते झाल्यानंतर मग जेव्हा सगळीकडे ते पब्लिश होईल मग तेव्हा आपण कारवाई करणार
हा.
सर शाळा बी लांब आहे ना, शाळा बी लांब आहे, तिथं बाहेरच्या बाहेर काही बी ते असं
का?
हा, शाळेत लांब जावं लागतं सर तिथं.
तर सर, आमची मुख्य मागणी ही आहे की ह्या पोरीच्या संदर्भात पॉस्को गुन्हा तुम्ही दाखल करा. ते पोलीस स्टेशनमध्ये जे पण लोक आहे ज्यांनी खोट्या जाब जबाब यांचा नोंदवला आहे, यांना रात्रभर बसवलं आहे, त्यांच्यावर कारवाई करा आणि यांना एक सेफ वातावरण द्या. हे आज परत गावाला जायला नाही म्हणताय. मी त्यांना हे दिलंय की तुम्ही माझ्या घरात राहा बाबा.
तिथे पोलीस प्रोटेक्शन द्या ना, कशाला त्यांच्या घरात 100 लोक यांच्या घरात येतात, 100 लोक, एवढी तिकडे भयानक परिस्थिती.
अहो तिथे गेलो तर पोलिसांनी विचारलं पण नाही का कशावर मारामारी झाली, काय काय विचारलं नाही. डायरेक्ट त्यांचे हे लिहून घेतलं, त्यांना त्यांच्या हातात कागद दिला, त्यांना सोडून दिलं. आम्हाला काय वर बसून
पोलीस प्रोटेक्शन द्या यांना काही दिवस, आणि तिथे ती दहशत कमी करा समोरच्यांची.
समोरचा म्हणतोय का माझं काय होऊ शकत नाही,
काम धंदा केला
ते जाऊ दे, ते तुम्ही बघा sir, you have all rights. ही खाकी महावस्त्र आमच्यासाठी आहे आणि ते आम्हाला सिद्ध करून द्या की ह्या लेकीनला तुमची छत्रछाया आहे सर. ते आता आज एका फोन कॉलवर सगळ्या गोष्टी होतील, आम्हाला माहिती आहे. ते तुम्ही कारवाई सुरू करा.
सांगा कॅमेरा समोर की तुमची जबाबदारी काय घेता येईल,
तुमचं काय उत्तर आहे ते सांगा त्याच्यावर.
नाही ना सर,
त्यांची जी काही तक्रार आहे त्या तक्रारीनुसार त्यांना गुन्हा द्यायला लागेल. जर काही सेक्शन्स कमी लागले असतील ते लावतील, बाकी आरोपी
नाही नाही, मी काय सांगते सर,
पोलिसांनी जे कर्तव्यात कसूर केला
ते तुम्ही लेखी द्या,
चौकशी तिथे CCTV footage आहे ते मागवा, ते गायब होतात बरं कसं.
पोलिसांविरुद्ध जे काही तक्रार आहे लेखी द्या, लेखी द्या.
तुमचं जे काय आहे ते तुम्ही लिहून द्या,
आणि याच्यामध्ये जसं
CCTV मागवायचं आहे ते सगळं त्यात ते येईल सगळं.
इथं लिहिलं चालेल ना?
हो, आणि तेच म्हणतोय तुम्हाला चौकशी करा आणि तेच तुम्ही जनतेला सांगा.
आणि ते जे पण तपास अधिकारी असतील सर, म्हणजे याच्यापूर्वी जे पण कल्प्रिट्स असतील तपास अधिकारी जे एखाद्या विशिष्ट पद्धतीने तपास करताय तर ते नको आम्हाला. चांगले म्हणजे दोन्ही साईडचा विचार करणारे तपास अधिकारी.
सर, तक्रार नोंदवली जाईल, तक्रारीचं इन्व्हेस्टिगेशन होईल, तुमचं जे काही म्हणणं आहे ते रायटिंगमध्ये त्याप्रमाणे.
मग आज रात्री ह्या लोकांना आम्ही त्या गावाला पाठवायचं आहे का? कारण आज रात्री काही बरं वाईट झालं.
एक मिनिट, पाठवायचं आहे का हा विषय नाही. हे कुटुंब आता त्यांच्या घरात जाईल, याच्यानंतर जर काही प्रकार घडला तर ती संपूर्ण जबाबदारी पोलीस स्टेशनची असेल. आज तुमच्या कानावर आम्ही घातलं, आता कसं हँडल करायचं ते काय आम्ही तुम्हाला सांगू नाही शकत, शेवटी ती तुमची ड्युटी आहे. याच्यानंतर ती सगळी जबाबदारी तुमची असेल. आता कसं करायचं काय करायचं निश्चिंतपणे तुम्ही तुमच्या घरी जा. साहेबांना काही वाटलं तर संपर्क सर, इथला कोणाचा तरी कॉन्टॅक्ट नंबर देऊन टाका जेणेकरून ते संपर्क.
माझं काय
नाही नाही, अरे त्यांच्याकडे काहीच नाही, ते 200 रुपये भाड्याला मागून आणले ते लोक.
नाही पण ते घरात जा ना,
मी सर मी माझ्या मेहुण्याला सांगून त्यांना
तुम्हाला घरी जावं लागेल. ते आता याच्या पुढची जबाबदारी त्यांची आहे. ते जर परत घरात आले काही त्रास झाला तर मग ते साहेबांची जबाबदारी.
हा ऐक, बोल बोल.
आमच्या सुरक्षेसाठी जे माझे भाऊ आले होते त्यांच्यावरती त्यांनी एकदम गुन्हा दाखल केलेला आहे.
सगळी चौकशी होईल आता सर.
गुन्हा दाखल केलेला आहे, तर मग त्यांच्या न्यायासाठी काय बा असं
सगळी चौकशी सर करतील आता.
भावांवर आमच्या सुरक्षेसाठी आलेले नाही का, ते आज त्यांच्यावर गुन्हा दाखल करून ते बाहेर फिरू राहिले.
एक मिनिट, तसं नाही आहे. तो गुन्हा दाखल केला ते त्यांचा पण तपास करतील. तुमच्या भाऊ जर गुन्हेगार असेल त्यांना शिक्षा होईल, तसं होत नाही. आता ते दोन्ही बाजू व्यवस्थित तपास करतील, तुम्हाला न्याय देतील. आणि तुमचा भाऊ जर गुन्हेगार नाही तर त्याला काही शिक्षा होणार आहे? तुम्ही काय घाबरता? त्यांच्या तपासात ते समजेल ना त्यांना, असं नसतं. ते आता व्यवस्थित तपास
तुम्ही तुमच्याकडचे आजूबाजूच्या लोकांचे इतकी दहशत आहे सर, बऱ्याच लोकांनी व्हिडिओ वगैरे काढलेले.
पण they are not providing those videos. इतकी दहशत आहे त्या समोरच्या याची.
तपासात देतील. आणि यांच्याकडे नाव आहे बरं का सर, कोणाकडे व्हिडिओ आहे तर तुम्ही ते त्या माणसाला वैयक्तिक जर भेटलं ना तर ते तुम्ही बरोबर काढा एव्हिडन्स.
हा, ते आमच्या कोणता मोबाईल? हा,
कसला व्हिडिओ आहे?
ते मारहाणीच्या वेळेसचा व्हिडिओ.
त्याच्या
हा, माझ्या मुलीला पहिले
म्हणून म्हणतोय तिकडे टर्न करा, तो स्कार्फ खाली घेतो बरं थोडं तिकडे टर्न.
प्लीज.
स्टेटमेंट घेऊ आणि
खूप रिमोट एरिया आहे सर आणि आदिवासी आणि त्यांना व्हॉइस नाही सर, घाबरतात खूप.
इकडे करा.
प्लीज थोडस त्यांचं.
उठ, उभे राह.
झालं, काय अडचण नाही. चला, मी काय म्हणतो, बस झालं.
एक छोटासा व्हिडिओ सर.
पूर्ण हे पुरं चेहरा सोडलेला, थोडं बरं वाटलं राहिलं.
त्यांना नका आता जास्त.
हा जो माणूस आहे ना, ह्याच माणसाने त्या लेकीच्या छातीपर्यंत जायची त्याच्यात हिंमत झाली. आता ते काय ते म्हणजे गडबड गोंधळ होता, त्यामुळे काही एवढं प्रॉपर शूट नाही.
व्हिडिओ दिसत नाही. जे चांगले व्हिडिओ आहेत ते आपण तपासात
ते स्टेटमेंट घेताय त्या मुलीचं, संपला विषय. स्टेटमेंटच्या आधारे पण करतील ना. सर, धन्यवाद, thank you.
घेऊन टाका. महिलेकडनं घेताय ना?
ते करतील बरोबर त्यांचं.
चलो सर, वंदे मातरम, वंदे मातरम सर.
सर, फक्त सुरक्षा द्या त्यांना.
चलो Thank you so much sir.
तुम्हाला अर्ज देतो, तो अर्ज सविस्तर देऊन टाका.
चालू झाले, चालू झालं. वंदे मातरम मित्रांनो. हे जे परिवार माझ्या मागे दिसतंय, हे सगळं परिवार पेठ तालुक्यामधून आलेले आहे, पेठ गावातून आलेले आहे. 4 वर्षांपासून ह्या परिवाराला घरकुल योजनेअंतर्गत एक घर मिळालं होतं. घर किती बाय कितीचं घर आहे? किती बाय कितीचं घर आहे? 10 बाय 10चं घर आहे मित्रांनो. आणि यांच्या घरासमोर एक यांच्याच गावचा माणूस राहतो. त्याचं नाव काय आहे? प्रकाश धुळे नावाचा माणूस राहतो. आता प्रकाश धुळे हे तिथल्या कोणत्या तरी राजकारणाशी नगरसेवक आहे, ते कोणत्या तरी पॉलिटिकल पार्टीशी बिलॉंग करता. सॉरी, मला माफ करा, माफ करा. दरगड मावडा, सगळ्या वरिष्ठांची माफी मागतो. तर प्रकाश धुळे साहेब हे कोणत्या तरी पॉलिटिकल पार्टीशी संबंध ठेवता. आम्हाला काही घेणं देणं नाही त्याशी. ह्या गरीब परिवाराला 2.5 लाख रुपये देऊन एक घरकुल मिळालं आहे, ज्याची साईज आहे 10 फूट बाय 10 फूट. आता प्रकाश धुळे साहेबांचं म्हणणं काय आहे की तू तुझ्या घराचे 5 फूट जागा सोडून दे, आतमध्ये भिंत बांध, म्हणजे त्याच्या गाड्या बिड्या हे ते वळायला बिळायला त्याला सोयीस्कर होईल, सोपं होईल. साहेब, 10 बाय 10च्या घरामधून 5 फूट कमी केल्यावर किती घर राहतो? 5 फुटाचं घर राहतं. मी किती फुटाचं आहे लालू? तो 5 फुट के घर में कोई रह सकता है क्या?
तर एवढा पण भ्रष्टाचार आपल्या देशामध्ये आणि एवढी दडपशाही आणि एवढी गुंडशाही देशामध्ये चालणार नाही. हा महाराष्ट्र माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे, हा महाराष्ट्र माझ्या छत्रपतींचा आहे. आमचं रक्त सळसळणारं रक्त आहे, जिथं गरज पडेल तिथं उत्तर दिलं जाईल. आज आम्ही पेठ तालुक्यातील ह्या आडनाव काय तुमचं? वलंगे परिवारासाठी उभे आहोत. आणि त्या उपर वाईट घटना अशी आहे की गेल्या 4 वर्षापासून त्याच्या मनातील, धुळेच्या मनातील, तेव्हा तो उठतो, येतो, यांना तोड तोड तोडतो, मार मार मारतो. काल रात्रीची घटना अशी आहे की हे सगळं परिवार गेल्या 1-1.5 वर्षापासून काय करतं माहिती आहे, दिवसभर गावामध्ये राहतं आणि अंधार व्हायला लागला की हे लोक जंगलामध्ये कुठंतरी जाता आणि तिथं लपून बसता. का यांना भीती आहे की तो त्याच्या गुंडांना घेऊन, त्याच्या साथीदारांना घेऊन कधी यांच्यावर हमला करेल काही भरोसा नाही. आता नुकतंच शेवटचा हमला त्यांनी तुमच्यावर कधी केला होता? शुक्रवारी, मागच्या शुक्रवारी त्या धुळ्यानी त्याच्या इतर 101 साथीदारांना घेऊन ह्या सगळ्या परिवाराला मारलाय. ही ताई आहे, ही एक लेक आहे, हे 2 मुलं आहे आणि हे दाजी आपले. तर ह्या सगळ्यांना त्या धुळेच्या कार्यकर्त्यांनी मारले होते. आणि हे जे बाळ आहे हिचं आम्ही तोंड मुद्दामून झाकलेलं आहे, कारण हिच्या विरोधात तर खूप वाईट घटना घडलेली आहे. हिला पण मारहाण केलेली आहे. 13 वर्षाचं हे पिल्लू आहे. आणि बेटा बोल थोडंसं, सांग.
गळ्यावर माझ्या हात टाकला होता त्या माणसानं, छातीवर पण हात टाकला होता.
आणि मारलं होतं का तुला?
हो, केस धरून मारलं होतं.
का बरं मारलं होतं त्याने तुला?
मी त्या बाबांना बोलत होते की शिवीगाळ करू नका म्हणून ते आले आणि मला मारहाण केली.
तर इतके इतके कलुषित मनाचे लोक महाराष्ट्रात पण राहतात याची मला लाज वाटते. आणि पेठ गाव पूर्ण आदिवासी भागातला ते पेठ तालुका आहे. आणि आमच्या बिरसा मुंडाने आम्हाला हे तर नव्हतं शिकवलं की आपल्या आपल्यामध्ये एकमेकाचे मुर्दे पाडा. ह्या एवढ्या एवढ्या पिल्लाला मारून तुम्हाला काय मिळणार आहे नालायकांनो? तिच्या अंगावर हात घालता, तिचे कपडे फाडता, म्हणजे काय बोलू? ताई बोल ग तू, सांग काय झालं होतं नक्की सांग.
प्रकाश धुळे याचा बाप दारू पिऊन आला संध्याकाळी शुक्रवारी, शिवीगाळ करत होता. मी माझी मुलगी घरातच होते. माझे मिस्टर दुकान भाजीची रेडी लावता, ते रात्री 9, 9:30 वाजता येतात. तर आम्ही तिघं, माझी मुलं आणि माझी मुलगी असे आम्ही घरात होतो. तो बाहेर शिवीगाळ करत होता. माझ्या मुलीने एवढंच सांगलं का बाबा शिवीगाळ करू नका.
घाणघाण शिव्या देऊ नका. त्याच्यावरून त्याची म्हातारी, त्याची मुलगी, तिचा जावाई माझ्या मुलीला पायरीवरून खाली ओढून मारहाण केली. नंतर मला मारहाण केली. मग माझे मिस्टर आले मधी सोडवण्यासाठी, त्यांना पण मारहाण केली. मारहाण करून तेच पोलीस स्टेशनला गेले. त्यांनी सर्व तिकडं काय सांगितलं पोलिसांना काय नाही. माझ्या पोराने घाबरल्या संध्या माझ्या भावांना कॉल केला. माझे भाऊ आले सोडवण्यासाठी, त्यांच्यावरही त्यांनी गुन्हा दाखल केला.
ठीक आहे. तर आज हे सगळे परिवार निर्भय महाराष्ट्र पार्टीकडे आलं होतं आणि आपण नाशिक ग्रामीणचं एक जे आयुक्तालय आडगावला तिथे गेलो होतं. हा, तिथं काय काय झालं आज? त्यांनी, तुम्ही शनिवारी पण आले होते, तुमची कंप्लेंट ऐकून घेतली होती का तेव्हा?
हो. नाही.
मग आज आम्ही आल्यावर काय झालं?
आज लगेच त्यांना घ्यावंच लागलं.
काय काय घेतलं?
ऍक्शन घेतली त्यांनी.
काय काय केलं त्यांनी? काय काय केलं त्यांनी? सांग.
बोला ना.
सांग, सांग.
त्यांनी लगेच ऍक्शन घेऊन
ऍक्शन घेतली.
ऍक्शन घेतली म्हणजे काय केलं?
लगेच
ऐकलं.
FIR घेतली.
तिकडे फोन लावले, आपल्याशी व्यवहार व्यवस्थित केले,
बोलचाल व्यवस्थित त्या दिवशी म्हणजे
व्यवस्थित बोलले तुमच्याशी. आणि आज ह्या मुलींचं त्यांनी व्यवस्थित ऐकून घेतलं, बरोबर ना?
बरोबर.
जे आपल्याला आरोप होते, आपले आरोप काय काय होते की पोलिसांनी या दोन, या ताईला आणि या बच्चूला संध्याकाळी 7 वाजेपासून पहाटे 5 वाजेपर्यंत पोलीस स्टेशनमध्ये बसून ठेवलं तिथल्या पोलिसांनी. हाच मुळात गुन्हा आहे. कोणत्याही महिलेला पोलीस स्टेशनमध्ये संध्याकाळी 7 वाजे नंतर बोलवायचं नसतं.
नाही.
तर हे यांना पहाटे 5 वाजेपर्यंत त्यांनी बसून ठेवलं. आम्ही पोलिसांविरोधात पण गुन्हा दाखल करावा हे आपण तिथं सांगून आलेलो. दुसरं
विचारलं, साहेब आमचं ऐका, आमची कारवाई घ्या, आम्हाला न्याय मिळेल का? हो म्हणे, तुम्ही शांत बसा, कशाला बोलताय, जा बाहेर म्हणे, आम्ही कशाला इथं, असे बोलत होते आम्हाला ते. आमचं ऐकूनच घेतलं नाही. पहाटे 4:30 4:45 वाजता सोडलं आणि यांना म्हणे तुम्ही इथे थांबा, तुम्ही जा निघून, बाकीचे यांना एकट्याला थांबू द्या म्हणे.
ते आता नाही.
आता ते पुन्हा रडू नको.
माफ करा मित्रांनो, नेटवर्कचा इश्यू असल्यामुळं. तर पहिली आपली मागणी होती त्या पोलिसांविरोधात कारवाई व्हावी ज्यांनी यांना बसून ठेवलं रात्रभर. दुसरा विषय होता ह्या मुलीची कंप्लेंट तेव्हा पण त्यांनी घेतली होती, परंतु अतिशय साधे साधे चार्जेस त्यांच्यावर लावलेले होते. तर आज पॉस्को अंतर्गत चार्जेस लावण्यात येतील अशी अपेक्षा, कारण हिचा पूर्ण जबाब घेतलेला आहे, तुझा पण पूर्ण जबाब घेतलेला आहे. आणि आपली तिसरी मागणी होती की हे जेव्हा आज संध्याकाळी पेठमध्ये जातील, आजपासून हे मरेपर्यंत पेठ पोलीस स्टेशनच्या ती जबाबदारी आहे. यांना आता इथून पुढं थोडीशी खरोच जरी आली तर ती संपूर्णतः जबाबदारी पेठ पोलीस स्टेशनची असणार आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही म्हणायचं आहे का मित्रांनो? काही बोलायचं आहे? तुमच्याकडनं निर्भय महाराष्ट्र पार्टीने किती पैसे घेतले हे काम करण्यासाठी?
खरं खरं सांगा, खोटं बोलायचं नाही, खरं खरं सांगा. तुझ्याकडनं किती घेतलं तावडे?
एक रुपया बी नाही.
तुमचा चहा पिलो का?
नाही.
तुमच्याकडनं नाश्ता खाल्ला का?
काहीच नाही.
तुमच्यावर दवा तंत्र काही केलं का? इथंच या आणि असंच करा आणि योच करा आणि त्योच करा, असं काही झालंय?
स्वतःच्या मनात.
तुमच्या मनासारखंच काम झालंय, तुम्ही सांगितलं म्हणूनच झालेलं आहे. आणि इथून पुढे पण आम्ही तुमच्या सोबत आहे. फक्त माघार कोणत्याही परिस्थितीत माघार नाही. राहिला तुझ्या दोन भावांचा जो केसचा विषय आहे तो ही चौकशी पूर्ण चांगली व्यवस्थित चालू व्हायला लागली की कोण दोषी आणि कोण नाही दोषी त्याच्यावर येईल. आणि समजा पुढे जाऊन असं दिसलं की तुझे भाऊ कोणत्या तरी ह्या काही कारणामुळे दोषी आहे, हरकत नाही, ती सजा आपण काढून घेऊ, प्रॉब्लेम नाही आहे. कारण जर आपण चूक केली असेल तर ते चूक मान्य करायचं पण मोठे पण आपण दाखवायला बरोबर बरोबर. तर ती काही काळजी करू नको. सगळ्यात महत्वाचं, हा कॉन्ट्रॅक्टर कोण येतो? तो घर बांधायचा कॉन्ट्रॅक्टर
संजय भास्कर गांगुर्डे.
नाही, घर बांधणारा हा संजय भास्कर गांगुर्डे इथं बोर्डगडला राहणारा तो कॉन्ट्रॅक्टर आहे जो तुमच्या घरकुल योजनांचे घरं बांधून देतो यांना. गांगुर्डे साहेब, 3 वर्ष झाले यांचं घर तुम्ही बांधून देत नाहीये. तुम्हाला काय अडचण आहे ते लवकरात लवकर पुढच्या 24 तासाच्या आत येऊन निर्भय महाराष्ट्र पार्टीला भेटा. तुमची काय अडचण आहे ती आम्ही दूर करायचा प्रयत्न करू. पण तुम्ही जे 3 वर्ष ह्या परिवाराला छळलेलं आहे त्याचं पण आम्ही उत्तर तुमच्याकडनं मागणार आहे. तुमचं कोणतं ऑफिस आहे आणि कुठं काय आहे आम्ही तिथं लवकरच येऊन धडकणार आहे. तुम्ही ह्या परिवाराला जे छळलं, अजून किती लोकांचे घर बांधून नाही दिले त्यांनी?
इथं भरपूर लोक आहे ना,
7 जणांचे घर बांधून नाही दिले. आणि किती लोकांचे बांधून दिले?
कोणाचेच नाही.
एकाच माणसाचं घर बांधून दिलं यांनी. आणि कधी भेटलेलं आहे तुम्हाला घर हे?
2023, 22 का 23 मध्ये,
23.
23ला, आज 25 आहे, 2 वर्ष झालेले आहे. गांगुर्डे साहेब, आहो 10 बाय 10चं घर बांधायचंय. तुमचा मोदी, तुमचा मुख्यमंत्री आला की एका रात्री 10-10 किलोमीटर रस्ता बांधणार आहे तुम्ही. ह्या गोरगरिबांचे 2 वर्षात तुम्हाला 10 बाय 10चं घर बांधता येत नाही का? लवकरच तुमच्या ऑफिसवर धडकतोय. तुम्हाला त्याच्यापूर्वी विनंती आहे की तुम्ही स्वतःहून आमच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि आमच्यापर्यंत या. तुमच्या काय अडचणी असेल तर आम्ही तो सोडायचा प्रयत्न करतो.
साहेब एक मिनिट बोलायचंय थोडंसं, बोला ना, बोला.
नगरसेवक म्हणत त्याचे घरचे म्हणते तुम्ही सरकारची भाड घेऊन घर बांधून राहिले म्हणे.
तुम्ही भिकारी म्हणे, भिकारी, तुमच्याकडे काहीच नाही म्हणे, तुम्ही भिकारी म्हणे.
हो, हा त्यांना सांगायचं हा देश माझ्या बापाचा आहे. ते सरकार आहे ना ते कामाला आहे म्हणा माझ्याकडं. ते पोलीस, तो जिल्हाधिकारी, तो तहसीलदार, तो ग्रामसेवक जो पण असेल ते माझ्याकडे कामाला आहे म्हणा. मी या देशाची मालक आहे, मालक, असं ओरडून सांग उद्यापासून. इथं काय लिहिलंय? काय लिहिलंय?
जनताच मालक.
तर तू येती मालक, समजली? तर तो कोण काय बोलतो त्याच्याकडे लक्ष देऊ नका.
नगरसेवक बी उपकार करत नाही तुमच्यावर.
कुत्रे भुकत राहतं, शेर चला जात आहे, बरोबर?
त्याचं काम आहे ते, त्याला निवडून दिले.
नाही, तो म्हणतो कसं माझा दरारा आहे म्हणे नगरसेवक म्हणतो.
हा, तुझा दरारा त्याचा दरारा आता निघेल, काळजी नको करू.
तुमच्याकडे काय म्हणे घंटा आहे काय, माझा दरारा आहे म्हणे.
हा, त्याला सांग माझ्याकडं बिरसा मुंडा आहे, माझ्याकडं छत्रपती आहे, माझ्याकडं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे, माझ्याकडं संत तुकाराम आहे, माझ्याकडे शाहू छत्रपती छत्रपती आहे म्हणा तू.
हो का? त्याला म्हणा रावण टिकला नाही.
आणि निर्भय महाराष्ट्र पार्टी.
शांत. हा, आणि माझ्याबरोबर निर्भय महाराष्ट्र पार्टी आहे पण सर. तर मित्रांनो, आशा करतो या परिवाराला परत इथून पुढे मारहाण होणार नाही आणि यांना न्याय मिळेल पेठ पोलिसांकडनं आणि नाशिक जिल्हा आयुक्तालयाकडनं यांना न्याय मिळेल. आणि जिथं जिथं इथून पुढं पण यांना कोणीही अडचण देण्याचा प्रयत्न करेल, तिथं निर्भय महाराष्ट्र पार्टी त्यांच्या साथ उभी आहे. आणि त्या बोरसे ना, नाही, गांगुर्डे.
गांगुर्डे.
गांगुर्डे, गांगुर्डे साहेब, तुम्ही 24 तासाच्या आत आम्हाला येऊन भेटाच. तुमच्याकडनं काय यांचे 10 बाय 10चे घरं बांधून होती नाही ते आम्ही बघतोच. चलो, वंदे मातरम, बाय बाय कर बघ.